नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजाराव आजचे भाजीपाला बाजार मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून सव्वीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सोळा रुपयापासून एकवीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सतरा रुपयापासून तेवीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बारा रुपयापासून सोळा रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून अकरा रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून चौदा रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सव्वीस रुपयापासून चाळीस रुपये किलो. धनं हलक्यात हलका माल वीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सोळा रुपयापासून बावीस रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे पन्नास रुपयापासून पाचशे साठ रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे साठ रुपयापासून तीनशे रुपये कॅरेट. वांगे हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे दहा रुपयापासून तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.
दोडका हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल तीनशे पन्नास रुपयापासून चारशे ऐंशी रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल नव्वद रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे रुपयापासून दोनशे पन्नास रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे साठ रुपयापासून तीनशे दहा रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल शंभर रुपये ट्रे, चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे वीस रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल एकवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून चाळीस रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल पन्नास रुपये चौदा नग, चांगल्यात चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये चौदा नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.